या मदराचा फायनलचा फेरा संपन्न झाला आणि तो फायनलचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय सुंदर असं शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं आणि आचया माजरातील सहा नंबरचा मानकरी ठरला सहाव्या क्रमांकाचा मान भटकवला तास क्रमांक एक वर धवली गाडी आई रामदायीने प्रसन्न केदारनाथ प्रसन कुमारी अस्वि प्रणय कदम आवासी राजेश सावंत गाणे या गाडीचा सहावा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पहाली सेमी क्रमांक सहा मध्ये संगरमत झाला होता दोन गाड्यांना सामना निकाल दिला होता दादा सावंत गाणेकरांचा घरचा साज पाहिला होता रुद्रा आणि बाजी आणि त्याच्यासोबत बा शेट कदम पेमशेट कदम आवाशी आणि सोन्यावर खटावकरांचा बुलेट आणि भारत पाहिला होता त्यामध्ये फायनलसाठी सुंदर अशी गाडी पाहाली बाबा कदम प्रेम कदम आवाशी आणि सोन्या ड्रायव्हर खटावकरांची बुलट आणि त्याच्यासोबत मिथून पवार सुमित भोसले नांदवकरांचा रुद्रा रुद्रा आणि बुलट हे आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकासाठी गाडी पात्र केली निखिल ड्रायव्हर वाघळवाडी बारामतीकरांनी महाराष्ट्र कोकण केसरी मैदानातील पंचम क्रमांकाचा मानक घडवला पंचम क्रमांक भटकावला तास क्रमांक दोन व धावली गाडी सोमदाई महालक्ष्मी प्रसन्न लक्षात झिरो झिरो सात ग्रुप ओमळी या गाडीचा पाचवा क्रमांक आला सुंदराशी गाडी पहाली लक्षा झिरो झिरो सेवन ग्रुप ओमळेकरांचा चिमण्या आणि त्याच्यासोबत भोरकरांचा शंकर पहाडा सुंदराशी चिमण्या आणि शंकरची गाडी पाचव्या क्रमांकासाठी पात्र केली सोन्या लोणीकरांनी महाराष्ट्र कोकण जेसे मुंडेकरांच्या मैदानातील चार नंबरचा मान पटकावला चौथ्या क्रमांकाचे मानकर धरले तास क्रमांक पाच व दौरली गाडी स्लो गेंड्राय जनादन होळकर पाले या गाडीचा चौथा आक्रमण राहा सुंदर गाडी पहा स्लोक एंटरप्राइजेस जनार्दन होळकर संकेत मारिक अक्षय मारिक आणि जितू डावेरे आवेरे चेतन शेठ पोखळे पुणे यांचा घरचा असाच प राजा आणि रोलेक्स एका राशीची दोन बैल पहाली हे आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकासाठी गाडी पात्र केली शुभम ड्रायव्हर जालनेकरांनी आजच्या या मैदानातील तीन नंबरचा मानकरी तृतीय क्रमांक सहा धावली गाडी आई महाकाली प्रसन्न शिरगाव पायगोडे या गाडीचा तृतीय क्रमांकाला सुंदराची गाडी पाहली आई महाकाली प्रसन्न भट्ट्या भाऊ शिंदे शिरगाव पावल्या मारुती प्रसन्न पायवरवाडी पायरवाडी या नावावरती नसीब आजमावलं सरपंच जावेद मुल्ला तांबेकरांचा सर्जा आणि त्याच्यासोबत श्रावणी दत्ता शिंदे पाटकर आणि राजेदा सावंत गाणेकरांचा पतंग सुंदर अशी पतंग आणि सर्जाची गाडी तिसऱ्या क्रमांकासाठी पात्र केली आक्कू डायवर अपसिंगकरांनी दोन गाड्यामध्ये अटी आणि तटीची लढाई झाली त्या लढतीमध्ये द्वितीय क्रमांकाचा मान लढला दोन नंबरचा मान आता आज क्रमांक चार वर धरली गाडी स्वर्गीय दिलीपराव शिंदे पेडांबे दसपटी बैलगाडी शर्यत ग्रुप चिपळून या गाडीचा द्वितीय क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली स्वर्गीय दिलीपराव शिंदे पेडांबे दस पटी बैलगाडी शर्यत ग्रुप चिपळून अक्षय भैया जाधव कुमारी स्वप्नाली दिलीपराव शिंदे पेडांबे आणि संतोष मामा कदम आडरे यांचा या ठिकाणी सोन्या पाहाला आणि त्याच्यासोबत अभिजित भैया पाटील विटा रणजित भैया पाटील विटा आणि सोमनाथ जगदाय पेडगावकरांचा पुसेगाव हिंद केसरीचा मानकरी जीवा पाला सुंदर अशी सोन्या आणि जीवाची गाडी द्वितीय क्रमांकासाठी पात्र केली बहि्याण्यावर वाटेगावकरांनी आणि आजच्या या मैदानातील एक नंबरचा मानकरी सम्राट आमदार माननीय श्री शेखरजी गोविंदरावजी निकम यांच्या वाढदिवसानिमित्त जितकल महाराष्ट्र कोकण केसरी मैदानातील एक नंबरचा मान भटकोरा प्रथम क्रमांकाचे मानकर ठरले तास क्रमांक तीन व गावलेली गाडी केदारनाथ प्रसन्न सौ प्रतिभा कांबळे माजी पसरपंचा सुशांत कांबळे मुंडे या गाडीचा प्रथम क्रमांक आला सुंदर अशी गाडी पहा सौभाग्य होती प्रतिभा कांबळी माजी उपसरपंच मुंडे आणि बड्डे बॉय सुशांत कांबळे मुंडे या नावावरती नसीब आजमावलं उजवीला पहाला सचिन शेठ चव्हाण वाईकरांचा एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी सिकंदर आणि डावीला पहा पी आशिष शेठ पाटील तोंडरे पनवेल गणेश शेठ डिमळे खेड शिवापूर आणि देवान अमित पाटील सुपने सुपनेकरांचा महाराज केसरीचा मानकरी टिटवी पाले, सुंदर अशी गाडी पळवली टिटवी आणि सिकंदर ची ज्या ड्रायव्हरचा आज या ठिकाणी वाढदिवस आहे आणि ज्या ड्रायव्हरला चॉकलेट बॉय म्हणून संबोधलं जातो असा शंभूर ड्रायव्हर वागावकरांनी आजच्या माजारातील प्रथम क्रमांकाचा मान पटकवला